जे आपल्याकडं आहे ते अनंत काळापर्यंत टिकून राहावं आणि त्यामध्ये वाढ होत राहावी म्हणून anantchtutdshi साजरी करतात. मग त्याच दिवशी हा गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी केला जाणारा पदार्थ, याला खूप महत्त्व आहे. तर त्यासाठी मी इथं एक वाटीभर गूळ घेतलाय. आता हा गूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवूया आणि ना एक 5 मिनिटं फक्त पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. काय करतोय लगेच सांगते, बाप्पाला प्रसन्न करायचं असेल ना तर हा पदार्थ तुमच्याकडं बाप्पा असताना किंवा विसर्जनाला व्हायलाच पाहिजे आणि अगदी सहज साधा सोपा आहे. तर त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी भरून कणिक घेतली आणि त्यामध्ये जेवढी कणिक त्याचं निम्मं डाळीचं पीठ घालून घेतलं. आता अगदी थोडंसंच मीठ घालून घ्यायचं, मिठामुळं पदार्थाला चव छान येते. आणि त्यानंतर एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि तूप घालून हे सगळं पीठ जे आहे ना ते छान असं हलवून घ्यायचं. याला ना आमच्याकडं वळीवाचे लाडू म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात ना हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. खरं तर कुठंही लाडूशी मिळता जुळता आकार नसला तरी सुद्धा याला वळीवाचे लाडू म्हणतात. तर ना आता आपला गूळ छान विरघळलाय, पीठ पण मस्त असं तयार झालंय. आता हे या पिठामध्ये आपण हे गुळाचं जे पाणी आहे ते घालून घेऊयात. आता गुळाचा रंग बघा, अगदी मधाचं पाणी जसं असतं ना तसा छान असा रंग आलाय. तर एक अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्ती असं हे मी पाणी घेतले. गुळाचं पाणी करताना कमीच करा, नाहीतर पाण्याचा गोडवा कमी होतो. लागलं तर थोडंसं वरून आपण साधं पाण्याचा हात लावला तरी चालतं. आता हे आपलं पीठ छान मळून झालं, घट्टसर गोळा तयार झालाय. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. 5 मिनिटानंतर आपलं पीठ छान असं भिजलंय बघा, गोळा छान झालाय. थोडंसं भिजलं ना म्हणजे याला जास्त पिठाला चिरा पडत नाहीत, म्हणून हे थोडंसं भिजत ठेवावं लागतं. आता एक पोळपाट घ्यायचं आणि पोळपाटावरती असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि हे जे गोळे आहेत ना ते हातानं असे वळायचे, म्हणूनच कदाचित याला वळीवाचे लाडू म्हणत असतील किंवा वळकुटीचे लाडू असं म्हणत असतील. पण लाडूचा आकार मात्र याला कुठंच नाहीये. पण खायला अतिशय सुंदर, टिकायला छान आणि गणपती बाप्पाच्या प्रसादामध्ये मान असणारा असा हा पदार्थ. तर आता हे असं वळकुटी करून घ्यायची, हाताने जेवढी लांब करता येईल तेवढी करून घ्या आणि अगदी मोठी केलीत आणि नंतर त्याचे तुकडे तुकडे केलेत तरीही चालेल. आहा, काय होतं, दिसतं आणि चवीला पण लागतं माहितीये का, एकदम सुंदर. आणि आज केलं ना तर anantchtutdshi पर्यंत टिकतात. एकदा डबा भरून ठेवायचं, सगळेजण आवडीनं खातात आणि प्रसादाला म्हणून एकदम वेगळा असा हा पदार्थ तयार होतो.
असं म्हणतात, आपल्या घरी बसलेले गौरी गणपती जाताना अन्नदाता भवत्राता पाककर्ता सुखी भव असा आशीर्वाद देऊन जातात. म्हणजे यापैकी सगळेजण सुखी झाले पाहिजेत. ज्यानं अन्न दिला तो, ज्यानं अन्न शिजवलं तो, आणि भवत्राता म्हणजे जो जगाचा त्राता आहे तो, सगळेजण सुखी होत असं म्हणतात. मग हा आपल्याला आशीर्वाद हवा असेल ना, तर असे वेगवेगळे पदार्थ आपण रोज करत राहतो. म्हणजे पाक करता म्हणजे खरंच आपण ज्या घरी सगळा स्वयंपाक करतो, नैवेद्य करतो, वेगवेगळे पदार्थ करतो आणि हे सगळ्यांच्या सुखासाठीच ना. तर हे बघा, अगदी डोळ्याला सुखावणारा असा हा पदार्थ आता करून तयार आहे. तुम्हाला आकार कसा द्यायचा ते दाखवलं. मस्त असा आकार द्यायचा, तयार करून घ्यायचे. मी एकदम तयार करून घेतले आणि नंतर तुम्हाला दाखवलं. आता तेल तापत ठेवूया आणि तेल गरम झालं की गरम तेलामध्ये हे सोडायचे. एक एक करून सोडायचे आणि छान खरपूस होईतोपर्यंत, लालसर रंग येतोपर्यंत तळून घ्यायचे. काय आवडला ना पदार्थ? चला इथंच व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण हा पदार्थ घरोघरी anantchtutdshi पर्यंत झाला पाहिजे. मग घरोघरी जर व्हायचं असेल ना, तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना तुम्हाला शेअर करावं लागेल, तेव्हा शेअर करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी बाप्पाच्या नैवेद्याला आणि प्रसादाला काय करायचं असा खरं तर प्रश्नच असतो आणि तेही वेगळं वेगळं करायचं. तर आजच हे प्रसादाचा पदार्थ करायला घ्या. आणि प्रसादाचंच म्हणून असं नव्हे, तर एरवी सुद्धा तुम्ही खायला करून ठेवू शकता. घरातले सगळेजण खुश होतील आणि करून ठेवला की 8 दिवस टिकतो सुद्धा. एवढा छान चविष्ट आणि रंगतदार असा हा पदार्थ. तर बघा आता मंद आचेवरती आपण हे तळून घेतो. महत्त्वाची टीप म्हणजे कधी कधी काय होतं तर गूळ अगोड असतो, कमी गोडीला असतो. मग अशा वेळेला गुळाचं पाणी कमी होतं. मग चव बघितल्यानंतर जर का तुम्हाला जाणवलं की थोडंसं चवीला कमी पडलेलं आहे, म्हणजे गोडीला कमी झालंय, तर ना पूर्ण तयार करून झाल्यानंतर तुम्ही याच्यावरती पिठी साखर भरभरू शकता. पिठी साखर जर का भरभरली ना तर ती दिसायला खूप छान दिसते, म्हणजे आपण जशी चिरोट्यावरती घालतो ना तशी, आणि मस्त खायला पण छान वाटते. हे बघा आता बघा, अगदी बारीक गॅसवरती अर्धा मिनिट तरी मला लागलेला आहे हे तळून घ्यायला. आणि मग असं करत करत मी 2 लॉटमध्ये हे तळून घेतलं. या प्रमाणामध्ये तुम्हाला हवं ना तेवढं तुम्ही करू शकता. बरेच पदार्थ असे असतात ना जे आपल्या आजी पणजीच्या काळातले असतात आणि आपण करायचं विसरलेलं असतो, राहून गेलेलं असतं, तर त्यापैकीच हा प्रसादाचा पदार्थ. तर नवनवीन पदार्थामध्ये किंवा बाजारात विकत मिळणाऱ्या पदार्थांमध्ये बाप्पासाठी मानाचं स्थान असणारा कुठला पदार्थ असेल ना, तर हा आहे. आणि हा विसर्जनाची शिदोरी देताना, म्हणजे जेव्हा गौरी गणपतीचं आपण visarjan करतो तेव्हा त्यांना वर्षभर पुरेल एवढी शिदोरी द्यावी असं म्हणतात. आणि मग शिदोरी म्हणजे काय, तर हे असं काहीतरी करायचं आणि विसर्जनाच्या वेळी पाण्यामध्ये बाप्पाबरोबर visarjan करायचं, तर त्याला शिदोरी म्हणतात. आणि हा शिदोरीचा पदार्थ आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणलं ना की anantchtutdshi पर्यंत हा करून ठेवा, म्हणजे तुम्हाला बाप्पाबरोबर शिदोरी द्यायला बरं पडेल. काय मग झाले ना करून? आकार तर बघा, रंग बघा आणि चव सुद्धा बघा. एकदम मस्त भन्नाट असा हा पदार्थ तयार होतो. हो, तुम्ही मला सांगणार आहात की तुम्ही हा कधी केलाय का, आणि केला असेल तर तुमच्याकडे याला काय म्हणतात? तर मस्त 2 लॉटमध्ये मी हे तळून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आता याच्यामध्ये वापरलेलं साहित्य आपल्या घरामध्ये अगदी उपलब्ध असतं. कणिक पौष्टिक आहे, हरभरा डाळीचं पीठ पौष्टिक आहे, गूळ सुद्धा पौष्टिक आहे आणि तूप. एवढं साधं सोपं साहित्य वापरून आपण हा पदार्थ तयार करतोय. तुम्हाला आवडेल का की अजिबात साहित्य वाया न जाता कमीत कमी साहित्यामध्ये घरामध्ये जे उपलब्ध असतं त्यामध्येच वेगवेगळे पदार्थ करायचे आणि ते सुद्धा चवदार, चविष्ट आणि वेगळे करायचे. असं जर का तुम्हाला आवडत असेल ना, तर मला खात्री आहे की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब कराल. म्हणजे काय होईल, तर तुम्हाला असे खूप सारे चविष्ट रंगतदार पदार्थ बघता येतील. आणि सांगा तुमच्या आजीला, आईला, म्हणजे त्यांच्या तोंडून तुम्ही कधी ऐकलं पण असेल की बाईला कोंड्याचा मांडा करता आला पाहिजे. म्हणजे तुमच्या घरामध्ये जर का कोंडा जरी असेल ना, तरी त्याची छान चविष्ट अशी भाकरी करता आली पाहिजे. म्हणजे काय, तर घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच तुम्हाला छान छान चविष्ट पदार्थ करता आले पाहिजेत. मला खात्री आहे की हे वाक्य तुम्ही एकदा तरी ऐकलं असेल. तर असाच हा कोंड्याचा मांडा म्हणजेच घरगुती साहित्यामध्ये केलेला पदार्थ बघा किती छान दिसतोय की नाही. मस्त एकदम छान रंग छान आलाय, चव छान आली आहे आणि खुसखुशीत पण झालाय. तोडून दाखवतोय, आतमधून मस्त खुसखुशीत आणि बिस्किटासारखा मऊ कुरकुरीत झालाय. तेव्हा एकदा नक्की करून पहा.